मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित चित्रपट संघर्ष योद्धा सर्वत्र रिलीज झाला असून बीड येथेही प्रेक्षकांची मोठी गर्दी पाहावयास मिळत आहे. यासोबतच गोरगरीब जनतेला हा चित्रपट पाहता यावा यासाठी सदर चित्रपट शासनाने टॅक्स फ्री करावा अशी मागणी प्रेक्षक वर्ग व मनोज जरांगे पाटील यांच्या चाहत्यांकडून करण्यात येत आहे.
मनोज जरांगे पाटलांचा मनोज दादांचा चित्रपट टॅक्स फ्री करा, संघर्ष योद्धा टॅक्स फ्री करा, टॅक्स फ्री झालाच पाहिजे, संघर्ष योद्धा टॅक्स फ्री झालाच पाहिजे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित चित्रपट संघर्ष योद्धा बीडमध्ये रिलीज झालेला आहे. आपल्यासोबत काळकुटे नाना आहेत, निजाम सरकार आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. सर, आपली काय प्रतिक्रिया आहे, काय म्हणणं आहे?
आजचा हा संघर्ष योद्धा चित्रपट आहे तो अत्यंत संघर्षपूर्ण कहाणी दाखवणारा आहे. त्यामुळं यातून समाजाला एखादा आपली मागणी कशी मान्य करून घ्यावी हा संदेश यातून दिलेला आहे. सर्वसामान्य कुटुंबातला माणूस एक देशाची राज्याची लोकशाही मार्गानं शांततेच्या मार्गानं कशी एखाद्या प्रश्नाची सोडवणूक करून घेऊ शकतो हे यातून दाखवले. त्यामुळं माझी या चित्रपटाच्या साठीची सरकारकडे मागणी असेल की हा चित्रपट सरकारनं टॅक्स फ्री करावा.
काय म्हणणं आहे?
आज ये जो मनोज जरांगे पाटिल साहब का संघर्ष योद्धा ये जो फिल्म दिखाई दे रही है, इसमें लोकशाही में किस तरीके से अपने प्रश्न छुड़ाने के लिए एक आदमी संघर्ष कर रहा है और इस संघर्ष में उस आदमी ने सिर्फ संघर्ष, लोकशाही में सिर्फ संघर्ष कर करने होता है तो उन्होंने मराठा समाज को आरक्षण के मोड़ पर लाकर खड़ा किया है. तकरीबन 90% काम जरांगे पाटिल साहब ने आरक्षण का कंप्लीट किया है. आने वाले 10% भी आरक्षण का जो काम है लोकशाही मार्ग से वो पूरा होने वाला है और उनके किए हुए काम पर ये जो संघर्ष योद्धा चित्रपट निकाले हैं, ये सब समाज ने, सिर्फ मराठा समाज ने ही नहीं तो सभी समाज ने वो देखना चाहिए. इसलिए वो उसका जो टैक्स है उसको टैक्स फ्री करना चाहिए, ये हमारी भी मांग है.
आहे त्या पिक्चरमध्ये जो टॅक्स सरकारने लावलेला आहे तो फ्री केला पाहिजे, कारण या पिक्चर बघत असताना संघर्ष योद्ध्यांचा हा कोणी जाती धर्माचा पिक्चर नाही. संघर्ष कसा असावा तो मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून आपण सर्वजण पाहत आहात. कारण की हा पिक्चर बघत असताना संघर्ष करताना काही लोक पाटलांची कॉपी करून पाहत आहेत, परंतु याला कुठंतरी गालबोट लावायचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे. आज जो पिक्चर संघर्ष योद्धाचा चालू आहे, या ठिकाणी आपण पाहत आहे त्या टाकीजमध्ये रोज हा शो या ठिकाणी जागा बसायला नाही. आजच नानाला मी बोललो, नाना आपण जो आज फ्री केलेला जो संघर्ष योद्धा पिक्चर आहे त्या ठिकाणी आमच्या प्रत्येक तालुक्याच्या पदाधिकाऱ्याचे फोन येतात की आम्हाला पण या ठिकाणी आम्हाला शो बघण्याचा प्रयत्न आमचा आहे. उद्याच्याला पण आम्ही नानाला बोललो की उद्याच्या काळामध्ये संघर्ष योद्धा हा पिक्चर सरकारने देखील टॅक्स फ्री केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. जय जिजाऊ.
संघर्ष योद्धा हा चित्रपट जरांगे पाटील यांनी केलेल्या लोकशाही पद्धतीने आंदोलनानं लोकांना दिशा देणारा ठरणार आहे.
व्यक्तींना सुद्धा पाहता यावा यासाठी टॅक्स आणि हे जी सद्य परिस्थिती आहे त्याच्यावरच आहे, कारण की मराठा लोक त्यांच्याकडं क्वालिफिकेशन आहे आणि गुणवत्ता पण आहे, केवळ आरक्षणामुळे ते मागे पडत आहे.
यामुळं हा जो चित्रपट निघाला हा टॅक्स फ्री झाला पाहिजे अशी आमची मुस्लिम समाजाकडून मागणी आहे.
सत्य परिस्थितीवर आधारित पिक्चर आहे हा आणि घराघरात माणसा माणसात पोहोचला पाहिजे.
आज संघर्ष योद्धा चित्रपट आम्ही सर्वांनी इथं आयोजित केला होता.
म्हणजे सत्य परिस्थिती, मराठा आरक्षणाची किती गरज आहे.
या चित्रपटाचा शो या चित्रपटात.